नमस्कार, विचार वादळच्या विशेष रिपोर्टमध्ये मी प्रकाश फर्डे आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजचा आपला विषय आहे भावली भातुकलीचा खेळ ठरू नये, अर्थात भावलीची उत्तरपूजा आज आम्ही मांडणार आहोत. आजच्या या अंतिम भागात आपण भावलीच्या अपयशाचे धोके, प्रशासनाची हुजरेगिरी आणि ठेकेदाराची दादागिरी यावर बोलणार आहोत. परवानग्या नसताना पाईप सप्लाय करण्याचा घाट का घातला गेला? डेप्युटी इंजिनियर कोण असावा हे ठरवण्याचा अधिकार ठेकेदाराला कुणी दिला? वन विभागाने अर्थपूर्ण परवानग्या देऊन कायदा धाब्यावर बसवला आहे का? या सगळ्याची चौकशी होणार की नाही होणार? भावलीचं काम वेळेत पूर्ण होणार नसेल तर जलजीवनच्या योजना पूर्ण होऊनही बंद राहतील त्याचं काय? या संदर्भात चर्चा करणार आहोत. खरं तर भावली योजनेत समाविष्ट केलेल्या अनेक गावांना एक दोन किलोमीटरवर धरणं आहेत, बारमाही वाहणाऱ्या नद्या आहेत, तरी देखील इगतपुरी तालुक्यातील भावली धरणातून योजना का बनवली असा अनेकांना प्रश्न पडलाय. कारण डोळखांब, वेहळोली, खराडे, कुंडल, मुसई, भातसा, तानसा आणि वैतरणाचे बॅकवॉटर याशिवाय भातसा नदी, चोंढे नदी, वैतरणा नदी, शाई नदी यामुळे भावली योजनेत समाविष्ट केलेल्या सत्त्याण्णव पैकी चोपन्न गावांना पाणी पुरवठा करता आला असता. परंतु आतापर्यंत हे उद्भव पकडून बनवलेल्या बहुतांशी योजना बंद आहेत किंवा न परवडणाऱ्या वीज बिलामुळे ग्रामपंचायतीकडून चालवल्या जात नाहीत. पण भावलीचं हे वैशिष्ट्य आहे की हे पाणी शहापुरात पंपाशिवाय अर्थात गुरुत्वाकर्षणाने मिळणार असल्याने वीज बिलाचा प्रश्न उद्भवणार नाही. दुसरी बाब म्हणजे शहापूरला चोवीस तास पाणी उपलब्ध होऊ शकतं, परंतु शहापूर तालुक्यातील अनेक गावं डोंगरावर किंवा पठारावर असल्याने योजनेचं पाणी चढ उतारावरून गावात पोहोचेल का अशी ही शंका घेतली जाते. शहापूर तालुक्यातील एक जागरूक नागरिक म्हणून निवृत्ती पाटील यांनी भावली संदर्भात अनेक तक्रारी करून भावलीचं पाणी शहापूरला मिळणार नाही असा दावा केला आहे. आतापर्यंत आपण भावली योजनेच्या संदर्भात अनेक त्रुटी काढलेल्या आहेत किंवा भावली योजना यशस्वी होणार नाही असं कित्येक वेळा म्हटलेलं आहे. नेमकं आपल्याला काय म्हणायचं आहे?
आता आपण ज्या दोन भाग आपण प्रदर्शित केलेले विचार वादळच्या माध्यमातून, तर धरणाची ठळक वैशिष्ट्ये आणि पाणी साठ्याबद्दल आपण त्याच्यामध्ये चर्चा केलेली आहे. परंतु माझा मुद्दा असा आहे की पंचावन्न लिटर दरडोई जो आरक्षित केलेला पाणी आहे त्याच्याने लोकांची आवश्यकता पूर्ण होत नाहीये, तर तो वाढवायला पाहिजे. आणि करापोटी शासनाच्या तिजोरीमध्ये सर्वसामान्य जनतेचा पैसा जमा होतो आणि तो त्यांच्या सुखसोयीसाठी, समस्या सोडवण्यासाठी खर्च करण्या करायचा असतो आणि तो करण्याचा अधिकार हा लोकप्रतिनिधी सरकारला असतो. तर याच्यामधून आता या योजनेमधून, भावली योजनेमधून त्याच्यावर एवढा मोठ्या प्रमाणामध्ये पैसा खर्च होतो, तर त्याच्यातून लोकांची समस्या सुटेलच आणि त्यांची समस्या सोडून त्यांना पाणी पोचेलच त्यांच्यापर्यंत. तर याची शाश्वती, याची हमी संबंधित पाणी पुरवठा विभाग हा कोणी द्यायला तयार नाहीये, अधिकारी द्यायला तयार नाही. तर याची जबाबदारी कोणाची, हा सर्वसामान्य जनतेच्या मनातला प्रश्न आज या ठिकाणी मी आपल्या Vichar Vaadal या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आज सरकारला विचारतो.
या सर्व प्रश्नांची उत्तरं योग्य नियोजन असेल तर शक्य आहे, नाहीतर एरे माझ्या मागल्या अशी स्थिती होऊ शकते. मात्र या योजनेसाठी अविरत मेहनत घेणाऱ्या माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी भावली शहापूरकरांची तहान भागवणार असा विश्वास व्यक्त केला आहे. साहेब, भावली हा आपला ड्रीम प्रोजेक्ट, पण हा प्रोजेक्ट पूर्ण होऊ नये म्हणून अनेकांनी प्रयत्न केले आहेत. ते कुणी आणि कसे केले?
एक म्हण आहे, चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या कामाला विरोधक. कोणत्याही कामाला विरोध असल्याशिवाय काम करण्याची अंगात ईर्ष्या येत नाही. तशाच प्रकारचं मुंबईची ताण भागवणारा शहापूर तालुका आणि या शहापूर तालुक्याची कायमची पाणी टंचाई दूर व्हावी यासाठी जनतेने मला पाच वर्ष संधी दिली. त्यामध्ये भावलीसारखा प्रोजेक्ट प्रकल्प या तालुक्याला विना विद्युत पंपाचा विद्युत चा देण्याचा आपण निर्धार केला. सर्वांचं सहकार्य लाभल्यामुळे ही योजना इथपर्यंत आली. परंतु ही योजना होईल, पांडुरंग बरोराचं नाव होईल आणि ज्यांना प वीस वर्षे या जनतेने या आमदारकीची खुर्ची उभवायला संधी दिली त्यांना वीस वर्षात हे काय जमलं नाही आणि म्हणून ही ह्या योजनेत खोडा घालण्याचं काम इथल्या आत्ताचे विद्यमान लोकप्रतिनिधींनी तेव्हा केलं. परंतु बोलतात ना, मेहनत करने वाले की कभी हार नहीं होती. याप्रमाणे त्या भावली परिसरातील, इगतपुरी परिसरातील लोकांना, लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी जाऊन तुमचं पाणी शहापूरला जातं, तुम्ही विरोध करा. मग तिथली लोकं, मराठवाड्यातली लोकं कोर्टात गेली. कोर्टात एक दीड वर्षे ती केस चालली. भावलीच्या पाण्याच्या पाणी शहापूरला येईल, त्या बदल्यात शासनाने अप्पर वैतरणा हे सुद्धा शासनाचं धरण आहे, त्या धरणाचं पाणी मराठवाड्याला देण्याचा निर्णय झाला आणि मग या योजनेला अंतिम स्वरूप आलं. त्याच्यात दीड दोन वर्ष गेली. जर हा विरोध झाला नसता, चांगल्या भावनेनी मदतीचा हात दिला असता, तर आत्तापर्यंत माझ्या माता भगिनीच्या डोक्यावरचा हंडा दोन वर्ष म्हणजे आत्तापर्यंत उतरला असता आणि म्हणून दोन वर्ष ही योजना लांबली गेली.
भावली योजनेसंदर्भात नागरिकांमध्ये प्रचंड संभ्रम आहे. आपल्याला काय वाटतं, ही योजना पूर्ण होईल का?
मी स्वतः इंजिनियर नाही. ही योजना बनवली शासनाने बनवली, इंजिनियरने बनवली. धरणात पाणी किती आणि शहापूरला किती येणार याचं आरक्षण झालेलं आहे. आत्ता आपण बघतो की मे एंडिंगला त्या धरणात पाणी नसतं. त्याचं एकमेव कारण की त्या धरणाला आरक्षण नाही आहे. ते गोदावरीचं तुटीचं खोरं आहे. त्यामुळे जेव्हा मराठवाड्याला टंचाई निर्माण होते तेव्हा ते पाणी तिकडे सोडलं जातं. तर आत्ता आपण इगतपुरीवरती जर गेलं तर बघ बघत असाल की धरणाचं पाणी सोडलेलंच आहे त्या नदी वाटण धरणाच्या माध्यमातून ते पाणी मराठवाड्याला जातं आहे. ज्यावेळेस आपल्याला सात पॉईंट त्रेसष्ट दशलक्ष घनमीटरचं पाणी आरक्षण आपल्याला बारा महिन्याचं दिलेलं आहे, जर आपली योजना अजून सुरूच झालेली नाही तर ते पाणी तिकडे सोडलं जातं. ज्यावेळेस ही योजना पुढच्या याच्यात म्हणजे त्याची डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत डेडलाईन वर्क ऑर्डर या संबंधित एजन्सीला दिलेलं आहे, तोपर्यंत जेव्हा पाणी पुढच्या सीझनला ही योजना आता सुरू होणार आहे तर हे पाणी बंद करतील आणि त्या बदल्यात अप्पर वैतरणाचं पाणी तिकडं सोडलं जाईल आणि आपल्या वाट्याचं पाणी राहील. त्यामुळे जनतेचा जो संभ्रम आहे की पाणी पुरल नाही पुरल, परंतु शासन हे आरक्षणावरच कोणत्या योजनेला मंजुरी देतात आणि तेवढा मुबलक पाणी पुरवठा आपल्याला शहापूरला पाहिजे तेवढा आरक्षणाला मंजुरी दिलेली आहे.
भावली योजनेला प्रथम मंजुरी पाच मार्च दोन हजार वीस रोजी मिळाली होती आणि त्यावेळी योजनेची किंमत दोन कोटी शहात्तर लाख एकवीस हजार पाचशे चाळीस इतकी होती. त्यानंतर एकवीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी दोन कोटी एक्क्याऐंशी लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे चाळीस इतकी वाढविण्यात आली. पुन्हा लगेचच तीन महिन्यात म्हणजे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार बावीस ला तीन कोटी सोळा लाख बेचाळीस हजार दोनशे चाळीस इतकी लक्षणीय वाढ करण्यात आली. छोट्या मोठ्या कामांच्या निविदा सर्रास कमी दराने अर्थात बिलो टेंडर जात असताना मेसर्स आर ए घुले यांना पाच दशांश सतरा टक्के जादा दराने हे काम मिळाल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे.
चार ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी ठेकेदार घुले यांना काम करण्याचे आदेश दिले असून अंतिम मुदत चोवीस महिन्यांची दिली आहे. याचा अर्थ ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत हे काम पूर्ण होणे अपेक्षित आहे. काम पूर्ण होण्यासाठी केवळ सात महिने बाकी असताना अद्याप ऐंशी टक्के काम झालेलंच नाही. योजनेचे काम सुरू करताना ठेकेदाराने पूर्ण बदमाशी केली आहे. भावली धरणापासून घाटनदेवीपर्यंत प्रथम पाईपलाईन टाकून घाटनदेवी येथील जलशुद्धीकरण केंद्र आणि प्रमुख जलकुंभ बांधणं गरजेचं होतं. मात्र भावली धरण ते घाटनदेवी पर्यंतच्या जागेची ना हरकत अजून नाशिक जिल्हा परिषदेने दिलेलीच नाही. तसेच घाटनदेवी येथील वन विभागाच्या जागेचा प्रस्ताव नागपूर येथील नोडल कार्यालयाकडे प्रलंबित आहे. हे मुख्य काम न करताच गावागावात पाईपलाईन टाकून ठेकेदाराने आतापर्यंत एकशे सोळा कोटी रुपये बिलापोटी काढलेले आहेत. कारण कामापेक्षा पाईपलाईन सप्लायमध्ये जास्त पैसा असतो हे घुले सारख्या ठेकेदारांना चांगलंच माहीत आहे. प्रथम करायचं काम न करता केलेला पाईप पुरवठा म्हणजे लग्नाआधी पाळणा असा प्रकार आहे. प्रशासकीय आणि मंत्रालयीन वजन वापरून ठेकेदाराची मुजोरी देखील सुरू आहे. खरं तर हे काम महाराष्ट्र जीवन प्राधिकरण शहापूर उपविभागाकडे होते आणि ते त्यांच्याकडेच पाहिजे होते. मात्र ठेकेदाराच्या मनमर्जीला शहापूर उपविभागाने लगाम घातल्याने ठेकेदाराने वरिष्ठांच्या मर्जीने शहापूर उपविभागाकडून हे काम काढून घेतले आणि ठाणे उपविभागाकडे दिलेले आहे. याचा अर्थ प्रशासनाच्या ऐवजी ठेकेदाराचाच अंकुश प्रशासनावर असल्याचं दिसत आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा ठाणे उपविभाग शंभर किलोमीटर अंतरावर आहे आणि त्याच्याकडे ठाणे, भिवंडी, कल्याण या तालुक्यातील कामे असतानाही हे जास्तीचं काम सोपविण्यात आलं आहे. शहापूरच्या कार्यक्षेत्रातील काम ठाणे उपविभागाकडे का दिले? काम कोणत्या यंत्रणेकडे असावे हे ठेकेदार ठरवणार का? ठेकेदाराची दादागिरी आणि प्रशासनाची हुजरेगिरी हेच यातून सिद्ध होत आहे. इतकेच नव्हे तर पूर्वीच्या अंदाजपत्रकात वस्तू व सेवा कर अर्थात जी एस टी बारा टक्के प्रमाणे दिलेली होती. आता जी एस टी अठरा टक्के झाल्याने विशेष सुविधा अंतर्भूत करून ही योजना तीनशे सोळा कोटीवरून तीनशे सहासष्ट कोटीपर्यंत वाढवत नेली आहे. हा प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवला असून अद्यापपर्यंत त्यास मंजुरी मिळाली नाही.
तरी सुद्धा ठेकेदाराला अठरा टक्के जीएसटी प्रमाण मानून देयक देण्यात आली आहेत. एकूणच हा सगळा प्रकार लाल घोटेपणाचा आहे. याशिवाय कामाला नंदुरबार येथील रेतीचा लीड देण्यात आलेला आहे. मग अनेक ठिकाणी लोकल माती मिश्रित रेती कशी वापरली जाते? ज्यावेळी पाईप सप्लाय झाले त्यावेळी सर्व पाईप्स टॅग लावणे गरजेचे होते, पण तसे काहीही न करता कुठेही आणि कसेही पाईप फेकून देण्यात आलेले आहेत. ज्या गावामध्ये पाईप पुरले आहेत त्यामध्ये मुरुम बिडिंगची तरतूद असताना मुरुम न वापरता खोदईतून निघालेल्या दगड मातीने पाईप पुरले जात आहेत. वन विभागाची भूमिका तर अतिशय संशयास्पद आणि अर्थपूर्ण वाटते. वन विभागातून या योजनेची बेचाळीस दशांश त्र्याहत्तर किलोमीटर पाईपलाईन जाते. याशिवाय गाव पातळीवरील साठवण टाक्या आणि घाटनदेवी येथील मुख्य जलकुंभ आणि जलशुद्धीकरण केंद्र वन विभागाच्या जागेत येते. याकरिता शहापूर उपवन संरक्षण यांच्याकडे प्रस्ताव सादर करण्यात आला होता. मात्र एका कामाकरिता एकत्रित प्रस्ताव क्रमप्राप्त असल्याने भावलीकरता तीन दोनचा प्रस्ताव बनविणे शक्य नसल्याचे, तसेच हा एकत्रित प्रस्ताव नागपूर कार्यालयाकडे सादर करावा लागेल अशी वन विभागाची भूमिका होती. नंतर अर्थपूर्ण चमत्कार झाला आणि वन विभागाने नियम मोडून एका प्रस्तावाचे अठ्ठावीस तुकड्यात रूपांतर करून परवानग्या दिल्या आहेत. कायद्याचे कीस काढणारे उपवन संरक्षण सचिन रेपाळे आणि त्यांचे वनपरिक्षेत्र अधिकारी यांची भूमिका का आणि कशी बदलली? आतापर्यंत वन विभागाने तेवीस परवानग्या दिल्या आहेत, तर शिरोळ येथील प्रस्ताव अद्याप प्राप्त झालेला नाही. विहीगावचा प्रस्ताव प्रलंबित असून कसारा खुर्दचा प्रस्ताव नागपूर नोडल कार्यालयाकडे गेलेला आहे आणि जोपर्यंत हा प्रस्ताव मंजूर होत नाही तोपर्यंत घाटनदेवी जवळील मुख्य जलकुंभ आणि जलशुद्धीकरण केंद्र उभारणे अशक्य आहे. त्रेपन्न किलोमीटर पाईपलाईन राष्ट्रीय महामार्गाच्या जागेतून जात असून राष्ट्रीय महामार्गाने परवानगी दिली आहे. आठ ठिकाणी रेल्वे क्रॉसिंग, तीन ठिकाणी समृद्धी आणि बी पी सी एल यांच्या आवश्यक परवानग्या अजूनही मिळाल्या नाहीत. याशिवाय नाशिक जिल्हा परिषदच्या जागेत सात किलोमीटर पाईपलाईन, सार्वजनिक बांधकाम विभागात एकोणसाठ किलोमीटर पाईपलाईन आणि आठ ठिकाणी क्रॉसिंग, तसेच जिल्हा परिषद ठाणे यांच्या जागेच्या परवानग्या अजूनही मिळाल्या नसल्याने उर्वरित सात महिन्यात या परवानग्या मिळतील आणि ऐंशी टक्के काम पूर्ण होईल यावर कोण विश्वास ठेवेल? या योजनेसाठी प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार म्हणून मेसर्स टंडन अर्बन सोल्युशन यांची नेमणूक केली असून कराराप्रमाणे त्यांचं शहापुरात कार्यालय असणे अपेक्षित आहे. याशिवाय ठरल्याप्रमाणे आवश्यक मनुष्यबळ त्यांच्याकडे नसल्याने योजनेकडे दुर्लक्ष होत आहे. एकूणच ठेकेदार आणि ही सल्लागार एजन्सी भावलीला भोवणार असं चित्र दिसत आहे. एकूणच यावर्षी मुदतीच्या आत काम पूर्ण होणे शक्यच नाही, परंतु पुढच्या वर्षीही भावलीचं काम पूर्ण होणार नाही असं चित्र दिसतं. विशेष म्हणजे जिल्हा परिषदेच्या एकशे तीन जलजीवन योजनांचा उद्भव भावलीच्या पाण्याची साठवण टाकी असल्याने या योजना देखील बंद राहणार आहेत. तसेच आता बांधण्यात आलेल्या पाण्याच्या टाक्या पाण्याअभावी रिकाम्या राहणार आहेत. परिणामी उष्णतेमुळे या रिकाम्या टाक्यांना तडे जाऊन गळती लागण्याची दाट शक्यता आहे. परवानग्यांचा घोळ, ठेकेदाराची उफराटा काम करण्याची पद्धती, प्रशासनाची मिंधेगिरी, अद्यापही अपूर्ण असलेले ऐंशी टक्के काम यामुळे भावलीचे भवितव्य आज तरी लटकलेले दिसत आहे. प्रेक्षक हो, या आणि अशा अनेक प्रकारच्या अभ्यासपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा Vichar Vaadal. धन्यवाद.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Subscribe करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.